लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींनो, तुमचा हप्ता पुन्हा सुरू होतोय. तुमचा जो जूनचा हप्ता बंद झाला होता तो पुन्हा सुरू होतोय. होय, ज्या बहिणींचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत हप्ता काही कारणास्तव बंद झाला होता त्या सगळ्यांना आता जून दोन हजार पंचवीसचा थांबलेला हप्ता पुन्हा मिळणार आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत हप्ता तुम्हाला मिळाला नसेल त्या ठिकाणी पहा, ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण का सरकारनं आता पुन्हा वितरणाला सुरुवात केलेली आहे. पण परंतु तुम्हाला हप्ता कधी भेटेल, कुठे भेटेल, तुमचं खातं कधी चेक करायचं आहे हे सगळं सांगणार आहे. फक्त हा व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेअर करा आणि तुमच्या या ठिकाणी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की इथून पुढे पण असेच लाडक्या बहिणीचे नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तर या ठिकाणी पहा, कोणत्या लाडक्या बहिणींच्या जूनमध्ये पैसे हप्ता बंद झाला होता आणि कोणत्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी इथून पुढे पण हप्ते सुरू राहणार आहेत आणि हप्ता का बंद केलेला होता ही संपूर्ण ए टू झेड माहिती हे आपल्या चॅनलवर सांगणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि एक लाईकचं बटन दाबा. चला मित्रांनो, उशीर न करता डायरेक्ट व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेले सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. तर यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभाग विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. आता यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याने काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याची बाबी निदर्शनास आल्या आहेत. तर या माहितीच्या आधारे जून दोन हजार पंचवीस पासून या सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरता स्वरूपात स्थगित करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून दोन हजार पंचवीस महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात आला आहे. आता तात्पुरत्या स्वरूपाचा लाभ स्थगित केलेल्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांची माहिती संबंधित जिल्हा अधिकाऱ्याकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. आता या ठिकाणी पहा, शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यावर का, काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांच्यासोबत चर्चा करून योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येईल असं देखील या ठिकाणी म्हटलेले आहे. या ठिकाणी मित्रांनो पहा, ज्या लाडक्या बहिणींचे या ठिकाणी जून महिन्याचे हप्ते भेटलेले नाहीत तर त्यांचे जे आहे ते तात्पुरते लाभ बंद केलेले आहेत. या ठिकाणी त्यांची चौकशी केली जाईल, त्यांचे अर्ज जे आहे ते पुन्हा एकदा चेक केले जातील. कारण का या ठिकाणी पहा, जे लाभार्थी सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे.
आता या ठिकाणी सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी या ठिकाणी अपात्र असून सुद्धा लाभ घेत होते. तर त्यामुळे जे आहे ते काही लाडक्या बहिणींचा या ठिकाणी लाभ तात्पुरता स्वरूपात स्थगित केलेला आहे. परंतु या व्यतिरिक्त आता तात्पुरता जे यांचा लाभ या ठिकाणी स्वरूपात लाभ स्थगित केलेला आहे त्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांची माहिती संबंधित जिल्हाधिकाऱ्याकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे. तर ज्या लाडक्या बहिणी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, लाडक्या बहिणींना या ठिकाणी माझं निवेदन आहे की ज्यांचा लाभ या ठिकाणी बंद झालेला आहे जून महिन्याचा, त्यांना सर्वांना या ठिकाणी जे पात्र असतील त्यांना लाभ भेटणार आहे. परंतु काही कारणास्तव या ठिकाणी अद्याप ते स्थगित केलं होतं की या ठिकाणी पूर्ण जे आहे ते का यांचं कन्फर्म करण्यात आलं होतं की हे पात्र आहेत की नाहीत, त्यामुळे या ठिकाणी कन्फर्म करण्यासाठी जे आहे ते त्यांना होल्डवर ठेवलं होतं, त्यांचं खातं जे आहे ते होल्डवर होतं, त्यामुळे जूनमधला हप्ता भेटलेला नव्हता. तर नक्कीच लाडक्या बहिणींना समजलं असेल की हप्ते आपल्या जूनचा का पडला नव्हता आणि या ठिकाणी पुढे पडेल का नाही हे नक्की तुमच्या लक्षात आलं असेल. तरी पण तुमच्या मनामध्ये काय प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.